नवीन घराचं बांधकाम सुरू होतं. भिंती बांधल्या गेल्यानं या बांधकामावर पाणी मारण्यासाठी महिला गेली होती. पाणी मारत असताना महिलेला आपल्यासोबत पुढे असं काही घडणार याची पुसटशी कल्पनाही नव्हती. अक्षरशः महिलेचा संपूर्ण चेहराच. काय घडलं पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार भारसवाडा तालुका आष्टी येथील संगीता पन्नासे असं घटनेत मृत झालेल्या महिलेचं नाव आहे. भारसवाडा येथील राजेंद्र पन्नासे व संगीता पन्नासे यांचे गावात हॉटेल आहे. राजेंद्र पन्नासे यांना तीन महिन्यापूर्वी प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरकुल मंजूर झालंय. या मंजूर घरकुलाच्या बांधकामाला सुरुवात करण्यात आली होती. घराचं काही काम झालंय, त्यामुळे बांधकाम पक्के होण्यासाठी पन्नासे दाम्पत्य नियमित पाणी मारत असतात. पाणी मारताना झाला घात. दरम्यान आज सकाळी संगीता यांनी हॉटेल उघडलं. यानंतर पती राजेंद्र यांना दुकानात बसवून त्या नव्या बांधकामावर पाणी मारण्यासाठी गेल्या. पाणी मारून झाल्यावर त्यांनी पिलरच्या लोखंडी आसारीला हात लावला आणि काळानं डाव साधला. हात लावला त्या ठिकाणी वीज पंपाची वायर होती, त्यामुळे विजेचा झटका लागताच संगीता यांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती शेजारी महिलांना झाली. त्यांनी राजेंद्रशी संपर्क साधला. पत्नीच्या मृत्यूची बातमी ऐकताच पती बेशुद्ध. नवीन घराच्या बांधकामावर पाणी मारत असताना पत्नीचा शॉक लागून मृत्यू झाला. दरम्यान याची माहिती पती राजेंद्र यांना मिळताच त्यांना धक्का बसला आणि ते बेशुद्ध पडले. गावकऱ्यांनी त्यांना धीर देत शुद्धीवर आणलं. यानंतर राजेंद्र हे तात्काळ बांधकामस्थळी पोहोचले. वीज पुरवठा बंद केला. यानंतर संगीता यांना तात्काळ ग्रामीण रुग्णालय इथं उपचारासाठी नेले असता संगीताला मृत घोषित केले. या घटनेची तळेगाव पोलिसांनी नोंद केली आहे.